आज आहे ना दिवसाची सुरुवातच साफसफाईने झालेली आहे. तशी आपली रोजचीच होते, पण आजची मात्र थोडी वेगळीच होती, कारण आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस म्हणून आणि घट बसणार आहेत आणि त्यासाठी ही सर्व काही जी काही तयारी चालू आहे साफसफाई करायची, तर ती चालू आहे. तर सर्वात आधी मी आज देवघराची गॅलरी आणि रूम पूर्ण मी क्लीन करून घेतला आहे. सकाळी भरपूर गडबड असते म्हणून मी तो काही व्हिडिओ घेतला नाही, कारण आपण जेव्हा काही काम करत असतो तेव्हा व्हिडिओ वगैरे घेणं कधी कधी पॉसिबल होत नाही. तर मग मी डायरेक्ट व्हिडिओ लास्टलाच घेतला जेव्हा माझी गॅलरी पूर्ण क्लीन झालेली आहे. तर अशा पद्धतीने गॅलरी एकदम क्लीन झालेली आहे आणि त्यानंतर मी सर्व जे काही देवाचे भांडे, देव वगैरे सर्व छान असे क्लीन करून घेणार आहे. तर हे जे काही लिक्विड आहे ते सिल्वर क्लीनर, तर हे मी चांदीचे जे देव असतात ना ते त्यांच्यासाठी यूज करणार आहे. Hi hello everyone, welcome back to my channel Kittu and mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आणि चॅनलला नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच पहिली माळ. आज कलर आहे पांढरा. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. महाकाली तुमचे रक्षण करो, महालक्ष्मी तुम्हाला सुख संपत्ती देवो, महासरस्वती तुमच्या मुखी वसो. तर आई अंबाबाईकडनं तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशीच अपेक्षा करेन. तर सर्वात महत्वाचं, माझ्याकडे पांढरा ड्रेस नाहीये आणि शिवाय साडी सुद्धा नाहीये. ड्रेस होता तर तो यूज करून झाला आणि साडी तर आज घेऊ, श्रावण महिन्यात घेऊ, तेव्हा घेऊ असं करत करत बरेच वर्ष लोटले गेले, पण अजून काही मी साडी घेतलेली नाहीये. तर माहित नाही कधी तिला मुहूर्त लागणार आहे. आणि समजा माझ्याकडे पांढरी साडी किंवा वा पांढरा ड्रेस पण असतं तर मग मी सकाळची सुरुवात मात्र त्याने केली नसती, कारण मला खूप आवरायचं आहे आणि शिवाय देव वगैरे घासायचे आहेत. कारण पांढरा ड्रेस किंवा साडी सांभाळणं किती किती अवघड होतं ना ते आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि सर्व आपण आवरू नाही शकत, कारण जेवण बनवायचं होतं, सर्वच आवरायचं होतं, देवारा वगैरे क्लीन करायचा होता, देव वगैरे क्लीन करायचे होते, असं खूप खूप भरपूर कामं होते. म्हणून ती गोष्ट तरी पॉसिबल नव्हती की सकाळी सकाळी मी पांढरा ड्रेस घालू आणि मग सर्व आवरायला घेऊ. तर इथे मी रोजच्या ड्रेसमध्ये सुरुवात केलेली आहे. तर पूजेसाठी जे पण लागणार होतं तांब्या वगैरे, पूजेचे भांडे जे आहेत तर ते मी क्लीन करून घेणार आहे. आता जे पण मी लिक्विड बनवते आहे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे मी विम लिक्विड घेतलेला आहे, पाणी घेतलेलं आहे, थोडासा लिंबू आणि विनेगर ॲड करून घेतलेला आहे.
आणि त्याआधी भैया पावडर किंवा पितांबरीने आपण तांब्या पितळाचे भांडे वॉश करू शकतो. तर मग मी ते आधी भैया पावडरने क्लीन केले आणि त्यानंतर मग हे लिक्विड लावून मग छान असं वॉश करून घेतले. तर खरं तर जेव्हा आपण भैया पावडर यूज करतो ना, तर तेव्हा एकतर हँड ग्लोव्ज वगैरे घातले पाहिजे, कारण आपले नख जे आहेत ना तर ते खराब होत असतात. पण इथे मात्र मी काही यूज केलेले नाहीयेत, कारण घाई गडबड म्हणून एवढं सर्व आवरण्यात खूप वेळ जाणार आहे हे मला माहिती होतं, म्हणून मी काही ते यूज केलेलं नाहीये. तर मग मी भैया पावडर वगैरे यूज केली आणि त्यानंतर मग त्या लिक्विडने भांडे धुवून आणि साध्या पाण्यात धुवून घेतले आणि सर्वात शेवटचं जे पाणी यूज केलेलं आहे ते माठातलं किंवा आपण केंटचं पाणी यूज करू शकतो, कारण भांड्यांना डाग वगैरे पडत नाही. तर असं मी ते तसं क्लीन केलेलं आहे. तर इथे मी सी सिल्वर क्लीनर घेतलेला आहे. तर इथे मी बघून घेते आहे की नक्की कसा यूज करायचा, विसरून गेली. हाताने आपण क्लीन करू शकतो की नाही, कारण भीती वाटली अरे काही प्रॉब्लेम नको व्हायला. तर कारण मी एक दीड महिन्यापूर्वी यूज केलं होतं ना, तर तेव्हा मी डायरेक्ट ब्रशच्याच ब्रशनेच यूज केलं होतं. तर तेही मी विसरली होती की ॲक्च्युली मी कसं त्याचा यूज केला होता. पण तिथे त्यांनी दिलेलं आहे इन्स्ट्रक्शन की तो ज्यांना खूप स्किन चा प्रॉब्लेम असेल, सेन्सिटिव्ह स्किन असेल, तर त्यांनी ग्लोव्ज वगैरे यूज करून मग तुम्ही ती ते जे देव वगैरे क्लीन करायचे असतील तर ते करू शकतात. तर ह्या लिक्विडने ना तुम्ही चांदीचे कुठलेही भांडे घ्या किंवा तुमचे आपले पैंजण वगैरे असतात तर ते सर्व छान क्लीन करू शकतो. तर यात मोदी केअरचं पण येतं, तर त्यात तर आहे ना डायरेक्ट आपण डीप करायचं असतं, सिल्वर डीप म्हणून लिक्विड असतं मोदी केअरचं, तर ते अमेझॉनला ऑनलाईन मिळतं, तर तेही खूप युजेबल आहे. त्या लिक्विडचा काय विषय असतो ना, कारण त्यात डीप करायचं असतो, तर इथे देव वगैरे आपण डीप करतो, आपले पायातले पैंजण वगैरे असतात, तर मग सर्व लिक्विडमध्येच सर्व ॲड होत असतं. म्हणून मग मी म्हटलं हे जास्त बेटर आहे, साईडला काढून घ्यायचं आणि जेवढं लागेल तेवढं घ्यायचं आणि त्याने क्लीन करून घ्यायचं. तर इथे बघा माझे सर्व भांडे वगैरे क्लीन झालेले आहेत आणि त्यानंतर मग मी देवारा क्लीन करायला घेतला. घटस्थापना का करतो, म्हणजे देवी का बसवतो, तर आपण शारदीय नवरात्र हा देशभरात उत्साहाने साजरा केला जातो. नऊ दिवस देवीची आराधना केली जाते. तर ह्या वर्षी बावीस सप्टेंबर पासून ते एक ऑक्टोबर पर्यंत आपण हा नवरात्र उत्सव जो आहे तो साजरा करणार आहोत आणि दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजे दसरा असणार आहे. तर अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गेने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून आपण माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा करत असतो. तर इथे देवपूजा वगैरे झालेली आहे आणि पुढची मी आता तयारी करायला घेतलेली आहे. तर इथे सर्वात आधी दिवा वगैरे मांडून घेतलेला आहे. तर दिव्याच्या खाली आवर्जून आपण तांदूळ हे ठेवायचे असतात. तर इथे मी व्हिडिओ घ्यायचा विसरली आहे. तर इथे तुम्ही नुसते तांदूळ पण ठेवू शकतात किंवा अष्टदल कमल काढून आपण त्यावर अखंड दिवा प्रज्वलित करू शकतो. तर इथे मी कलशाची मांडणी करून घेणार आहे. तर स्वस्तिक आहे ना आपण अशाच प्रकारे काढू शकतो किंवा अजून एका प्रकारे मी नारळावर पण काढलेला आहे, तेही तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. तर आपण जेव्हा कलश मांडायच्या आधी पाणी वगैरे फील करतो, तर ते आपण फक्त त्याच्या तांब्याच्या मा मानेपर्यंत टाकायचं आहे, त्यात भरायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण पाण्यात आपण हळदी कुंकू आणि पूजा वगैरे करून त्यानंतर साठी आपण सुपारी आणि एक नाणं घ्यायचं आणि त्याचीही पूजा करून आपण त्या पाण्यात सोडून द्यायचं आहे. आणि फुल जे आहे तर फुलालाही हळदी कुंकू लावून आपण पाण्यात वाहून द्यायचं आहे. तर इथे मी जे स्वस्तिक काढते ना, तर तुम्ही असंही स्वस्तिक काढू शकतात किंवा तांब्यावर मी जसं काढलेलं आहे तर तसंही करू शकतात. तर आणि जेव्हा आपण कलश मांडतो ना, तर स्वस्तिक नाही काढलं तरी चालतं, तसे आपण पूजा वगैरे करत असतो देवीची. तर हा जो कलश आहे ना, तो माझा नियमित मी माझ्या देवाऱ्यात मांडत असते कुलदेवतेचा, तर म्हणून मला वेगळा कलश मांडायची गरज नाहीये. तर तुम्ही नेहमी देवाऱ्यात जर कलश मांडत असणार तर तोच कलश आपण कंटिन्यू करू शकतो. तर इथे मी ऑलरेडी माझा नेहमी असतो म्हणून मग मी तोच कलश फक्त कंटिन्यू केलेला आहे. तर अशा प्रकारे आपण कलशाखाली सुद्धा तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्याचीही तेव्हा पूजा हळदी कुंकू वाहून पूजा करून घ्यायची आणि त्यानंतरच आपण तिथे कलश मांडायचा आहे. तर इथे बघा, त्यानंतर कलश मांडून झालेला आहे आपला आणि आता आपण दिवा प्रज्वलित करणार आहे. तर दिव्यात आपण जेव्हा तेल टाकतो ना, तर त्यात आपण कापूर टाकायचा आहे, थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि दिवा लावताना नेहमीच आपण कापूरनेच प्रज्वलित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला अखंड दिवा लावून झालेला आहे. बरेच जण नवरात्रीत दगडी दिव्याचा यूज करत असतात, तर ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी पितळाचा दिवा जरी लावला तरी चालतो. मी घट बसवत नाही कारण आमच्या घरी चक्रपूजा असते आणि तीही प्रत्येक वर्षी असते. तसं बघायला गेलं तर एक वर्ष आड असते, पण आमच्या गावाची पद्धत आहे की ती प्रत्येक वर्षी नवव्या माळेला केली जाते आणि नवव्या माळेनंतर आम्ही दुसऱ्या दिवशी दसरा असतो तर तिथेच असतो, म्हणून मग इकडे नैवेद्य वगैरे देऊन आणि आपण घट हलवायला येऊ नाही शकत, म्हणून मी घट बसवत नसते. आणि आजचा चमत्कार काय झाला ना, ऑलरेडी माझ्याकडे व्हाईट ड्रेस नव्हता आणि साडी पण नव्हती. तर आजच्या नशिबाने माझ्याकडे आज मी असं आमच्या वरती आहे ना बिल्डिंगमध्ये वरती ड्रेस आणले होते विकण्यासाठी, तर तिथे मला व्हाईट ड्रेस आवडला आणि तो फायनली मी घेतला. आणि म्हणजे आजच पांढरा कलर होता आणि माझ्याकडे साडी पण नव्हती आणि ड्रेस पण नव्हता आणि मला फायनली व्हाईट ड्रेस भेटलेला आहे आणि माझी जी काही इच्छा होती ती पूर्ण झालेली आहे. म्हणजे पहिल्या माळीची सुरुवातच इतकी छान झालेली आहे तर काय सांगू तुम्हाला. आणि मस्त मी ड्रेस वगैरे घातला आणि छान तयारी केली आणि संध्याकाळची परत आरती केली. आणि माझ्या पोरीने बघा छान असे पावलं उमटवलेले आहेत आणि इथे पण जी रांगोळी काढलेली आहे ना, तर तिनेच काढलेली आहे. काही सण असतील ना, तीही खूप हौशीने करत असते. तर इथे शेजारीच आमच्या इथे छान असं नवरात्री उत्सव साजरा करणार आहेत, तर दांडिया वगैरे इथे छान सेलिब्रेट होणार आहे. आणि इवन आमच्याकडे खूप सारे सेलिब्रिटी सुद्धा येणार आहे. तर बघा, खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. तर प्रत्येक वर्षी ओपन असतं आणि ह्या वर्षी छान असं डोम वगैरे त्यांनी उभा केलेला आहे. खूप छान असं नवरात्री उत्सव साजरा केला जाणार आहे. तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि ही आहे दुसऱ्या दिवसाची सुरुवात आणि सुरुवात तुम्ही बघितली असेल तर छान अशा जास्वंदाच्या फुलांनी केलेली आहे. आणि बघा, आजच्या देवपूजेसाठी मला किती छान जास्वंदाचे फुलं भेटलेले आहेत. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.